मी नीता, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पळी पापड. तर ते काय काय साहित्य लागते ते बघूया. हा एक किलो साबुदाणा रात्री भिजत टाकलेला, हे बघा असं चांगला मऊ फुललेला येतो. बटाटे घ्यायचे अर्धा किलो आणि एक किलो साबुदाणा. बटाट्याची साल काढून सोलून घ्यायचे. हे बघा, मीठ, जिरं, एवढं साहित्य. आता आपण ह्या पातेल्याने मोजून घेऊया. बघा साबुदाणा मोजून घेऊया किती येतो. एक, दोन, तीन आणि हा चार. चार पातेले हे झाले. अंदाजानुसार अर्धा किलोच्या, एक किलोच्या अशा करू शकता. आता हे मी एक किलोचे साबुदाणे टाकले होते. आता आपण पाणी उकळत ठेवूया. एक, आता हे आपलं पाणी तापलेलं आहे, तर आपण आता त्याच्यात साबुदाणा टाकूया.
आता हा चांगला शिजस्तोपर्यंत हलवून हलवून घ्यायचा. आता थोडं गरम होत आलेलं आहे आपलं ते साबुदाण्याचं. आता हा आपण बटाटा किसून घेतलेला आहे, तो आता आपण याच्यात टाकूया. स्वच्छ धुवायचा दोन तीन पाण्याने आणि टाकायचा. लहान मुलांना खायला, पाऊस आल्यावर पावसाळी खायला, उपवासाला, उन्हाळी करायचे असतात. आलेलं आहे. आता आपण दोन चमचे जिरं टाकूया. जिरं उशिरा का टाकायचं म्हणजे जास्त असं कलर येतो ना त्याला जास्त, म्हणून अशा पांढऱ्या पांढऱ्या राहतात नंतर टाकलं की. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, आता हा जिरा टाकला ना नंतर म्हणजे शिजून झा आपण अगोदर जर टाकलं ना तर कलर नुसता असा येतो त्याचा, आणि नंतर टाकलं की मग कसा तो असा व्हाईट व्हाईट राहतो, सफेद सफेद. हे बघा, आता हे चांगलं तयार झालेलं आहे शिजून. हे बघा, असं शिजलं पाहिजे साबुदाणा, असा पूर्ण शिजलेला दिसतोय बघा. आता हे आपण पळी पापड घालूया. आपलं पापडांचं शिजलेलं आहे पीठ साबुदाणा, आणि असा प्लास्टिकचा कागद घ्यायचा. प्लास्टिकच्या कागदावर मस्त निघतात. तर आता आपण बघा कसं टाकायचं ते. असा चमचा घ्यायचा, बघा असं टाकत टाकत जायचं.
पदार्थ असतात ना केलेले, हे असे पटापट करावं लागतात, कारण की मग ते घट्ट झालं ना ते चांगलं नाही होत, मग परत पाणी टाका शिजवा, त्याच्यापेक्षा म्हणून गरम गरम आहे तर लगेच टाकून घ्यायचे, फटाफट हात चालवायचा असं नुसतं असं टाकत जायचं. आता हे चांगलं दोन दिवस झाले ना, चांगले दोन दिवस वाळून द्यायचं हे. दोन दिवसांनी मस्त चांगले कुरकुरीत वाळतील ते. प्लास्टिकच्या कागदावरच छान निघतात ते, असे प्लास्टिकच्या कागदावर टाकायचे मस्त ते.
हम्म, बोल.
ह्या बघा, आता आपल्या ह्या एक किलोच्या अशा पापड्या तयार झालेल्या आहेत टाकून. आता ह्या दोन दिवस वाळू द्या द्यायच्या आणि मग नंतर तळून बघायच्या कशा होतात ते दाखवेल मी तुम्हाला नंतर. अशा प्रकारे आपल्या एक किलोच्या साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर आपण आता तळून बघूया. तर आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाबू, हे काय आहे? तिचं घराचं हे दाखव ना.
अशा प्रकारे अशा फुललेल्या आहेत. तर आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.